नमस्कार मित्रांनो, मी Suryakant Vasantrao Rathod, S V R Suryakant Guruji चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत. नमस्कार बालमित्रांनो, संख्या ओळख ओळख तीनची तीन या संख्येची आपण ओळख करून घेऊया. त्यासाठी काही चित्र पाहूया. एक, दोन, तीन, तीन सफरचंद आहेत. ही सर्व तीन सफरचंद आहेत. अजून काही चित्र पाहूया. एक, दोन, तीन, सर्व तीन फुलपाखरे आहेत. अजून काही चित्र आपण पाहूया. एक, दोन, तीन, सर्व तीन चेंडू आहेत. अजून काही चित्र आपण पाहणार आहोत. एक, दोन, तीन, सर्व तीन टोप्या आहेत. धन्यवाद बालमित्रांनो.